नमस्कार शेतकरी मंडळी, कांदा, बासमती तांदळावरील निर्यातमूल्य हटवण्यासह खाद्यतेलावरील आयात शुल्क वाढवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. निर्णयाचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून स्वागत करण्यात आले. देशातील सोयाबीन, बासमती तांदळासह कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींसह सहकार मंत्री अमित शहा यांचे मानले आभार. देशांतर्गत अन्नधान्य महागाई कमी करण्यासाठी गेल्या वर्षी लागू केलेले बासमती तांदूळ आणि कांद्यावरील किमान निर्यातमूल्य एम ई पी रद्द करण्याचा मोठा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. त्यांच्याबरोबर खाद्यतेलावरील आयात शुल्क वाढवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे देशातील कांदा, बासमती तांदूळ आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला मिळाला आहे. केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयाबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांचे आभार मानले. कांद्यासह बासमती तांदळावरील निर्यात मूल्य रद्द करण्याबरोबर बरोबरच खाद्यतेलावरील आयात शुल्क वाढवण्याचा आग्रही मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासह केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाकडे सातत्याने केली होती. त्यांच्या या मागणीला यश आले आहे. देशांतर्गत अन्नधान्याच्या महागाईला नियंत्रण करण्यासाठी कांदा आणि बासमती तांदळावरील निर्यातमूल्य लावले होते. काल शुक्रवारी केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यातमूल्य हटवले. या निर्णयाचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. त्यांच्याबरोबर खाद्यतेलाचा आयात शुल्कात वाढ मोठी वाढ करण्यात आली. यामुळे देशातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सोयाबीनच्या किमतीत वाढवून शेतकऱ्यांना चांगला दर मिळणार. शेतकऱ्यांना विविध प्रश्नासंबंधित उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चार दिवसांपूर्वी दिनांक अकरा सप्टेंबर मंत्रालयात त्यांची दालनात विशेष बैठक घेतली होती. कांदा, सोयाबीन आणि बासमती तांदळाचा प्रश्नासंदर्भात केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्या दृष्टीने कार्यवाही सुरू करण्यात आली. केंद्र सरकारने कांदा आणि बासमती तांदळावरील निर्यात मूल्य हटवायचे तसेच खाद्यतेलाचा आयात शुल्कात वाढ करावी, आग्रही मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याकडे केली होती. सातत्याने पाठपुरावा केला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मागणीला यश आले. केंद्राने घेतलेल्या निर्णयाचा देशातील कांदा, बासमती तांदूळ आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकरी हिताचा निर्णयाबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, सहकार मंत्री अमित शहा यांचा, वाणिज्य पियुष गोयल यांचा आभार मानले. अशा नवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आज सबस्क्राईब करा. धन्यवाद.